नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आहे बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आपण आज एका अशा प्लॉटवरती आहे जो प्लॉट पूर्णपणे संपला होता, म्हणजे रोटावेटर मारून टाकण्याची वेळ आली होती, असा प्लॉट आपण या प्लॉटवरती आलेलो आहे. आणि मिशन समृद्धी अंतर्गत जेव्हा शेतकऱ्यांनी ट्रीटमेंट घेतली तर आज आपण बघू शकतो मला नवीन फुटवे, नवीन फुलं, नवीन माल कशा पद्धतीने लागले, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. ह्या व्हरायट्या कोणत्या आहेत, शेतकऱ्यांचे अनुभव काय राहिलेले आहेत, हे मी तुम्हाला आता या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. जास्त वेळ न घेता आपण शेतकऱ्यांचे अनुभव बघूया. चला. नमस्कार दादा, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. गजानन उत्तम पन्हाळे,
तुमचं गाव कोणतं, तालुका, जिल्हा?
कोसगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
मला एक सांगा, आपला हा जो प्लॉट आहे हा किती आहे?
हे तीन हजार कोडे,
तीन हजार खोड आहे. व्हरायटी कोणती कोणती?
एकवीस बत्तीस एक हजार, मुक्ता एक हजार आणि तलवार एक हजार.
ही जी व्हरायटी आहे ही नामदार एकवीस बत्तीस आहे, ही मुक्ता आहे आणि पलीकडची कोणती आहे?
एकवीस बत्तीस ही मुक्ता आहे, तलवार.
असे किती तास आहे तुमचे? पाच पाच तास आहेत, म्हणजे एक एक हजार काडी म्हणजे तीन हजार काडी तुमची आहे, बरोबर?
हा पाच पाच. हो,
मिशन समृद्धी अंतर्गत ट्रीटमेंट घेण्याच्या अगोदर तुमचा प्लॉट कसा होता?
एकदम असा गोंधळला होता सर.
म्हणजे हे बघा शेतकरी बांधवांनो, आता हे जे नवीन तुम्ही शेंडे बघतायत, हे जे पिवळे शेंडे बघताय, हा पूर्ण ट्रीटमेंट घेतल्यानंतरचा हा ठिकाणी प्लॉट आहे. म्हणजे यांच्या प्लॉटचा एक अंदाजा लावा, हे जे नवीन शेंडे फुटलेले आहेत याच्या खाली हे जे पान आहेत काळे, असा पूर्ण प्लॉट यांचा पडलेला होता. म्हणजे ह्या फांदीसारखा यांचा प्लॉट झालेला होता, ना फुटवे ना फुलं ना कोणत्या ना कोणत्या गोष्टी, म्हणजे अशा पद्धतीने यांचा प्लॉट होता. आणि त्याच्यानंतर आज जी काही फरक बघू शकतो आपण आता, सर जे काही तुम्ही मार्गदर्शन घेतलं किंवा ज्या काही फवारण्या तुम्ही घेतल्या त्याच्यानंतर फरक काय वाटतो आता सध्या?
फरक हे सगळे नवटी वरती फुटलेली, त्यानंतर माल भरपूर लागला.
म्हणजे नवीन नवती पण खूप मोठ्या प्रमाणात आली, माल पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये लागला.
हो.
आणि आपण बघू शकतो आता सध्या वर करा एकदा, ही वर करा. हे बघा शेतकरी बांधवांनो, हा जुना माल आहे झाडाला, त्याचबरोबर याला लागलेली ही फुलकळी आणि ही नवीन शेंडे, ह्या गोष्टी आपण बघू शकतो. आता ही जी व्हरायटी आहे शेतकरी बांधवांनो ही मुक्ता आहे आणि ही जी व्हरायटी ही नामदार एकवीस बत्तीस आहे. त्याच्यानंतर आपण ही फुलांची संख्या बघू शकतो आता सध्या. हे बघा, हे नवीन फुलं, हे नवीन माल, या सगळ्या गोष्टी आपण या ठिकाणी बघू शकतो. ही एकाच झाडाला नाही आहे, तर सगळ्याच झाडाला अशाच पद्धतीने हे नवीन माल आणि नवीन फुटवे किंवा जो जुना माल आणि नवीन, या सगळ्या गोष्टीचं कॉम्बिनेशन तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतं आहे. बरं, ही आहे नामदार एकवीस बत्तीस व्हरायटी. या ठिकाणी आहे मुक्ता. या मुक्ताला सुद्धा तुम्ही बघू शकता. हे पहा नवीन माल, कळ्या बघा किती लागलेल्या आहेत. दुसरं हे बघा कळ्या, हे जुना माल, हे जुना माल आहे काही आणि ह्या कळ्या आणि हे नवीन फुटवे या ठिकाणी आपण बघू शकतो. आता जी पलीकडची तलवार जी आहे ती पण अशाच पद्धतीने पूर्णपणे झालेली आहे. बघा ही तलवार हजार हजार काडी यांची तीन हजार काडी आहे. आणि हे आता फुलं बघू शकता आपण कशा पद्धतीने चमकत आहेत.
हा जो फरक आहे हा टोटल यांना जे काही गायडन्स वगैरे केलं त्याच्यामुळे पडलेला आहे. मला एक सांगा, मिशन समृद्धी अंतर्गत किती फवारण्या आणि किती आळवण्या केल्या तुम्ही?
दोन फवारण्या झाल्या सर. तुम्ही तीन फवारण्या सांगितल्या होत्या, दोन फवारण्या केल्या, तिसरी फवारणी आता काल ती केली,
म्हणजे कालच तिसरी फवारणी झालेली आहे.
कालच तिसरी,
फवार ज्या दोन फवारणी झाल्या त्या किती दिवसाच्या अंतराने झाल्या?
त्या सहा दिवसानंतर.
सहा दिवसाच्या अंतराने दोन फवारण्या झालेल्या आहेत.
हो,
रिझल्ट किती दिवसाच्या मध्ये दिसला तुम्हाला?
चौथ्याच दिवशी ते रिझल्ट दिसलं.
म्हणजे पहिल्या फवारणीमध्येच रिझल्ट दिसला होता.
हा,
जेव्हा पहिल्या फवारणीमध्ये रिझल्ट दिसला तर त्यानंतरच दुसरी फवारणी तुमची झाली.
हो.
पहिल्या फवारणीला रिझल्ट कसा दिसला तुम्हाला?
हे फुटवे फुटले होते, वरती आले होते, नवटी निघायला लागली होती.
अच्छा,
मग हा म्हटलं मग आता सरांनी सांगितले पाच सहा दिवसाच्या नंतर जर समजा चितोडे अमुक टमुक चालू असलं तर पाचव्या चौथ्या पाचव्या रोजी फवारणी घ्या, अन्यथा फवारणी लेट झाली तर चालते, जर समजा ऊन तपत असेल.
आणि त्याच्यानंतर मग तुम्ही दुसरी फवारणी घेतली, बरोबर. म्हणजे जास्त पाणी होत असेल तर फवारणी लवकर घ्या, ऊन तापत असेल तर फवारणी उशिरा घ्या, म्हणजे वातावरण पाहून फवारणी घ्या, पण पाच सहा दिवसानंतर फवारणी घ्या असं मी तुम्हाला सांगितलं होतं.
हां, वातावरण पाहून. हो, हां,
त्याच्यानंतर तुम्ही सहाव्या दिवसानंतर फवारणी घेतली.
हो,
आणि आता फवारणी घेऊन किती दिवस झाले दुसरी फवारणी घेऊन?
कालच घेतली सर.
नाही, दुसरी फवारणी
ही दुसरी दुसरी फवारणी घेऊन काल सात दिवस झाले.
काल सात दिवस, म्हणजे काल पुन्हा सहाव्या दिवशी तुम्ही फवारणी घेतली, म्हणजे आज सातवा दिवस दुसरी फवारणी घ्यायला, म्हणजे तुम्हाला हा जो रिझल्ट कळायला बारा ते पंधरा दिवस लागले, बरोबर?
हो हो हो,
म्हणजे बारा ते पंधरा दिवसामध्ये हा प्लॉट जो आहे तो परत नव्यासारखा झाला आहे तुमचा.
नव्याण्णव हजार.
म्हणजे नवीन फुलं, नवीन माल, नवीन फुलकळी, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला पंधरा दिवसात पाहायला मिळालं.
हो, पंधरा दिवसामध्ये फरक.
आणि त्याच्या अगोदरची कंडिशन म्हणजे पूर्णपणे
त्याच्या अगोदरची कंडिशन सर हे बघा, डायरेक्ट अशी झाली होती,
म्हणजे ह्या हे बघा, ही त्याच्या अगोदरची कंडिशन शेतकरी बांधवांना जेव्हा ट्रीटमेंट घ्यायच्या अगोदर अशा पद्धतीने गुंडाळत चाललेला होता प्लॉट.
डायरेक्ट गुंडाळलं होतं सर. हे बघा सर, हे
हे खालची बघा, आता नवीन शेंडा यांनी काढलेला आहे, नाही तर हे नव्हतंच, असं नव्हतंच कोणताही प्लॉट.
हे नवीन शेंडा काढलेला आहे. शेंडा नव्हता सर, एकदम नव्हता,
म्हणजे झा आपला प्लॉट जो आहे तो उपटून टाकण्यासारखा झालेला होता.
एकदम
म्हणजे तुम्हाला असं वाटलं आता हातात येतो की नाही येत, बरोबर आहे.
गॅरंटीच नव्हती मला.
मग सर जो काही खर्च आपण केला तो परवडला आता तुम्हाला सध्या?
हो सर, परवडलं.
म्हणजे जे काही खर्च आपला केलेला आहे आतापर्यंत त्या खर्चामध्ये चीज झालं आहे आपलं.
हो,
बरं सर, जे काही औषधाची मी नाव मुद्दाम याच्यासाठी घेत नाही आहे की बरेचसे लोक म्हणतात मिशन समृद्धी म्हणजे लोकांची उद्यापनाची कामं चालू आहे का काय, नुसते औषध विकायचे म्हणून विकायचे का, म्हणून मी आता कोणतंही मार्केटिंग करत नाही आहे. पण खरोखर शेतकऱ्याला औषधांची गरज आहे का मार्गदर्शनाची गरज आहे?
मार्गदर्शनची जादा गरज सर.
आणि जर शेतकऱ्यांना मार्गदर्शन प्रॉपर पद्धतीने झालं आणि त्याचे जर अशा पद्धतीचे रिझल्ट राहिले तर सर पहिल्यापासून जर समजा ट्रीटमेंट केली असती तुम्ही तर खर्च कमी झाला असता का वाढला असता?
खर्च कमी झाला असता, उत्पन्न वाढलं असतं.
या ती आता तुमचा हा प्लॉट कधीचा लागवड आहे?
सात जून, आठ जूनचा,
आठ जुलै आठ जूनचा लागवड आहे.
जूनची
मग जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, आज आहे बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, म्हणजे तुमच्या या आठ तारखेला तीन महिने कंप्लीट झालेले आहेत.
तीन महिने,
याच्या अगोदर किती तोडे झालेले आहेत?
दोन तोडे,
दोन तोडे झालेले आहेत. खर्च निघाला होता?
खर्च पण नाही निघाला सर.
म्हणजे खर्च निघाला नव्हता आणि अशामध्ये पूर्ण प्लॉट खराब होऊन चाललेला होता.
नाही. हो,
आणि जेव्हा आता तुम्ही दोन फवारण्या घेतल्या आणि जेव्हा प्लॉट नवीन झालेला आहे, आता काय वाटतं, आता किती तोडे निघू शकतात?
आता मला तर गॅरंटी आहे दहा ते पंधरा तोडे आपलं पोते निघतील.
दहा ते पो पंधरा पोते आता निघतील.
निघतील.
असे जर दोन तीन तोडे आता तुमचे निघतील म्हणजे झालेला खर्च निघून एवढे विश्वास तरी आला का?
हां. हो, आला.
म्हणजे झालेला खर्च तरी निघेल, थोडाफार नफा राहील असं वाटतंय का आता सध्या?
हो सर.
सर यावर्षी आता या कंडिशनमध्ये जिथं प्लॉट पूर्णपणे उपटून फेकण्याची वेळ आली ते अशा कंडिशनमध्ये तुम्ही ट्रीटमेंट घेतली आणि रिझल्ट घेतले.
हो
पुढच्या वर्षी जेव्हा तुम्हाला करायची झाली त्यावेळेस कसं करणार?
सर, तुमच्याच पद्धतीनं मी एक एकर मिरची लावणार आहे.
सुरुवातीपासूनच मशागतीपासूनच तुम्ही ट्रीटमेंट घेणार आहे.
सुरुवातीपासून तुमच्याकडून ट्रीटमेंट घेणार. हो.
सर मी आता बुलढाणा राहतो, तुम्ही तर औषधी मी तुम्हाला सुचवल्या होता, पण औषधी मी तुम्हाला दिल्या का?
हो. हो. नाही.
औषधी तुम्ही दुसरीकडनं घेतलेले, मावऱ्यावरनं देवाजी सरांकडनं घेतलेलं आहे.
हो.
माझा काही रोल आहे का की तुम्ही मला काही पैसे दिले का?
नाही. एक रुपया नाही.
म्हणजे आपण जे शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी चालवलेलं मिशन आहे यासाठी फक्त तुमचं मदत म्हणून मी आज तुमच्या प्लॉटवर आलेलो, तुमचे आलेले अनुभव दाखवण्यासाठी शेतकऱ्यांकडे इथपर्यंत आलेलो आहे. पण कोणते पैसे तुमच्याकडनं घेतले गेले आहे का?
एक रुपया पण नाही.
कोणते चार्जेस नाही घेतले गेले.
नाही.
फक्त शेतकऱ्यांना आपण माहिती, मार्गदर्शन आणि तंत्रज्ञानाच्या साहाय्याने मोठं कसं करण्यासाठी मदत करत आहोत. तर तुमची मदत झाली मिशन समृद्धीतर्फे. मिशन समृद्धीसाठी काय सांगणार दोन शब्द? खरंच शेतकऱ्याला मिशन समृद्धीची गरज आहे की नाही आहे?
मिशन समृद्धीची गरज आहे सर शेतकऱ्याला.
म्हणजे या अशा पद्धतीने शेतकऱ्यांचा फायदा होऊ शकतो खर्चामध्ये सुद्धा आणि रिझल्टमध्ये सुद्धा.
हो.
तर बघा शेतकरी बांधवांनो, हे सगळे रिझल्ट यांचे होते. या ठिकाणी परत मी तुम्हाला दाखवतो ही जी व्हरायटी आहे ही आहे, परत एकदा दाखवतो नामधारी एकवीस बत्तीस. नामधारी एकवीस बत्तीसमध्ये मी थोडंसंच नाही तर पूर्ण प्लॉट तुम्हाला दाखवतो. हे बघा कशा पद्धतीने नवीन झालेला आहे. हे नवीन फुटवे, नवीन फुलं, नवीन सगळ्या काही गोष्टी यायला लागलेल्या आहेत. आता हा भर दुपारची वेळ आहे आणि अशा पिरियडमध्ये ऊन तापतंय तरीसुद्धा हा प्लॉट अशा पद्धतीनं चमकत आहे. जेव्हा सकाळ संध्याकाळ हा प्लॉट एकदम नव्यासारखा आणि एकदम क्लीन दिसतो बघा. आता ही झाली नामधारी एकवीस बत्तीस. ही व्हरायटी आहे मुक्ता. हा बघा मुक्ताला पण पूर्णपणे नवीन फुटवे, नवीन फुलं, एक अन दोन नाही तर सगळ्याच झाडाला तुम्ही अशा पद्धतीने बघू शकता. माल पण तुम्ही झाडाला बघू शकता. हे बघा हे माल आता सध्याला माल आहे तिसऱ्या तोड्याचा. आणि आता मी तुम्हाला पुढची व्हरायटी दाखवतो एक. हे पाच तास जर सोडले आपण, हे पाच तास सोडल्याच्या नंतर एक दोन तीन चार पाच, ओके. हे बघा शेतकरी बांधवांनो, इथपर्यंत आहे मुक्ता. हे पाच तास मुक्ताचे आहेत बघा. आणि हे पाच तास झाल्याच्या नंतर हे इकडे लागते ही तलवार, ही तलवार व्हरायटी. आणि तलवार व्हरायटी सुद्धा त्याच पद्धतीने झालेली आहे बघा. हे बघा नवीन या ठिकाणी आपण फुटवे बघू शकतो, फुलकळी बघू शकतो आणि या ठिकाणी माल सुद्धा आपण पाहू शकतो. हे बघा एक नाही दोन नाही तर सर्वच झाडांना आपण ह्या सगळ्या काही गोष्टी आता पाहू शकतो. माल पण आहे, फुलं पण आहे, नवीन फुलकळी पण आहे. हे बघा फुलं बघा कशा पद्धतीने आता दिवसा ढवळा चांदणं पडल्यासारखा हा प्लॉट दिसतोय. म्हणजे भर उन्हामध्ये सुद्धा एवढी फुलं आपल्याला पाहायला या ठिकाणी आता मिळत आहेत. तर कशा पद्धतीने झाला आहे हा प्लॉट प्लीज मला कमेंटमध्ये सांगा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी मदत करा, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्यांना मिशन समृद्धीचा फायदा झाला पाहिजे. माहिती मार्गदर्शन करण्याचे कोणतेही चार्जेस मी घेत नाही. फक्त मिशन समृद्धी अंतर्गत ज्या ज्या शेतकऱ्यांनी मार्गदर्शन घेतलं त्यांचे काय अनुभव राहिलेले आहेत, कसे रिझल्ट आलेले आहेत, यासाठीच माझे व्हिडिओ असतात. सर तुम्ही आम्हाला वेळ दिला त्यासाठी धन्यवाद.